भाजपतर्फे प्रभाग क्रमांक 9 दाजीपेठ येथील श्री राम मंदिर इथं आयोजित निःशुल्क महासेवा शिबिराचा 1774 नागरिकांनी लाभ घेतला.
भारत सरकारच्या लोककल्याणकारी योजनांचा लाभ अंत्योदय घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे आणि माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांच्या संयुक्त विद्यमाने भाजप सोलापूर शहराच्या वतीनं मोफत ई श्रम नोंदणी आणि आयुष्यमान कार्ड, आभा कार्ड, मतदान नोंदणी आणि दुरुस्ती, रेशन कार्ड नोंदणी आणि दुरुस्ती शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रभाग क्रमांक 9 मधील दाजीपेठ श्रीराम मंदिर इथं आयोजित या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. 1774 नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या वतीनं सर्व योजनांमधील संपूर्ण शासकीय शुल्क भरण्यात आलं. त्यामुळं नागरिकांना या शिबिराचा मोफत लाभ मिळाला. या शिबिराला भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, राष्ट्रवादीचे माजी गटनेते किसन जाधव, माजी परिवहन समिती सभापती लक्ष्मण गायकवाड, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, नागेश खरात यांनी भेट दिली. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते रामचंद्र जन्नू, नागनाथ सोमा, रवींद्र नक्का, माजी महापौर श्री कांचना यन्नम, माजी नगरसेविका रामेश्वरी बिर्रू, राधिका पोसा, माजी नगरसेवक मेघनाथ येमूल, उपाध्यक्ष भूपती कमटम, जय साळुंखे, चिटणीस नागेश सरगम, बजरंग कुलकर्णी, सुनील गौडगाव, सावित्रा पल्लाटी, महिला आघाडी अध्यक्षा विजया वड्डेपल्ली, उद्योग आघाडी अध्यक्ष अंबादास बिंगी, शिक्षक आघाडी अध्यक्ष दत्ता पाटील, अनुसूचित जाती मोर्चा अध्यक्ष मारेप्पा कंपल्ली, शहर मध्य विस्तारक प्रकाश महंता, सोशल मीडियाचे अभिषेक चिंता, अंबादास साकीनाल, आनंद बिर्रू, दत्तात्रय पोसा, श्रीनिवास जोगी, किरण भंडारी, ज्ञानेश्वर गवते, दास भंडारी, विश्वनाथ बदलापुरे, अनिल वंगारी, श्रीनिवास साई, मनोहर इगे, नागनाथ सोमा, रमेश यन्नम यांच्यासह स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानचे सर्व सदस्य उपस्थित होते.